मित्र हो, निवडणुकांचं वर्ष असलं की सण उत्सवांमधली मजा ही काही औरच असते. यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि याच वर्षामध्ये येणारा प्रत्येक सण उत्सव याचा आपल्या राजकारणासाठी कसा फायदा करून घ्यायचा याचं उत्तम उदाहरण आजच्या dahihandi उत्सवामधून आपल्याला वेगवेगळ्या पक्षाच्या राजकारण्यांनी दाखवून दिलेलं आहे. दहीहंडीचा उत्सव जर आपण पाहिलं तर हा खरं तर तरुणांचा खेळ आहे, तरुणींचा खेळ आहे, पण राजकारण्यांनी बॉलिवूडचा तडका देत आणि चित्रपटसृष्टीच्या मंडळींना इथे नाचवून, गायला लावून, बोलवून हा जो सण आहे या सणामधलं जे काही वातावरण आहे ते वातावरण तर तापवलंच, पण त्याच बरोबरीने आपण निवडणुकीला सज्ज किती झालोय हे सांगणाराच आजचा दहीहंडीचा उत्सव आहे. दहीहंडीच्या अशा या उत्सवांमधून किंवा उंच उंच दहीहंड्या फोडून सत्तेचं दही चाखू पाहणाऱ्या राजकारण्यांवर आणि नेत्यांवरचा हा एक छोटा व्हिडिओचा प्रपंच आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, एखादी dahihandi उभारून कुणी आमदार होऊ शकतं का? तर याचं उत्तर हो म्हणून द्यायला हवं. याचं कारण काय, घाटकोपर पूर्वेचे जे आमदार आता विद्यमान आमदार आहेत भाजपचे राम कदम यांचा राजकीय प्रवासच या दहीहंडीमुळे सुरू झाला. खरं तर मुंबईतली दहीहंडीचा जर आपण विचार केला तर मुंबईची dahihandi ही काही इतकी आत्ता जितकी ग्लॅमरस झाली आहे इतकी कधीच नव्हती. पण साधारण एक दोन हजार तीन ते दोन हजार चारचा जो काळ होता या काळामध्ये टेलिव्हिजन वाहिन्यांनी याला दिलेली जी काही प्रसिद्धी होती आणि त्या प्रसिद्धीचा फायदा उचलत जे काही नेत्यांनी या दहीहंडीचं केलेलं आहे त्याचं एक अक्राळ विक्राळ रूप आपल्या समोर येतंय. आणि dahihandi हा एका दिवसाचा उत्सव नसून तो काही कोटी रुपयांचा एक खेळ झालेला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. आणि हे का, तर याचं कारण असं आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्र्यांपर्यंत आणि राज ठाकरेंच्या सहकाऱ्यांपासून ते अगदी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांपर्यंत सगळी मंडळी या dahihandi उत्सवामध्ये तल्लीन होताना दिसली. सत्तेचं दही चाखायचं असेल तर वेगवेगळ्या फंड्यांचे थर रचावेच लागतात हे आज सगळ्याच राजकारण्यांनी दाखवून दिलेले आहेत. जर आपण मोठ्या दहीहंड्यांचा विचार केला तर सगळ्यात पहिली मानाची dahihandi जर कोणाची असेल तर ती ठाण्यातल्या टेंभी नाक्यावरची स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांची. या दहीहंडीची टॅगलाईनच अशी होती, ठाण्याची dahihandi मानाची dahihandi, दिघे साहेबांची dahihandi सोन्याची dahihandi. आणि याच टॅगलाईनला आता विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde हे देखील पुढे घेऊन जात आहेत. या दहीहंडीमध्ये जे गोविंदा पथकं येतात या सगळ्या गोविंद पथकांना पारितोषिक तिथल्या तिथे देण्याचा एक रिवाज होता. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही तो कायम ठेवलेला आहे आणि त्यामुळे या पारितोषिकांसाठी किंवा इथल्या झटपट बक्षिसांसाठी अनेक गोविंदे हे इथे येत असतात. या गोविंदाच्या उत्सवामुळे ठाण्याच्या वाहतूक व्यवस्थेचं पुरतं कडबोळं होऊन जातं, हा भाग वेगळाच आहे. काही सामाजिक संस्थांनी, काही सामाजिक व्यक्तींनी या संदर्भामध्ये विरोधाचा सूर काढण्याचा प्रयत्न केला, पण ठाण्यामध्ये राजकीय धसमुसळेपण इतकं आहे की हा सूर फारसा काही उमटूच दिला जात नाही. मग दिघे साहेबांची dahihandi नावारूपाला आली आहे हे पाहून राजन विचारे असतील, रवींद्र फाटक असतील किंवा प्रताप सरनाईक असतील, या सगळ्यांनी आपापल्या दहीहंड्यांची आयोजन करायला सुरुवात केली. आणि यातही प्रताप सरनाईक यांच्यासारखा जो आमदार आहे की जो आमदार कमी पण कॉर्पोरेट पॉलिटिशियन म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो, त्या प्रताप सरनाईकांनी पूर्णतः कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या पेक्षा जास्त इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्यांना या दहीहंडीच्या उत्सवात आणलं आणि जो नऊ थरांचा विक्रम जय जवानने साकारला तोच मुळात या प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीमध्ये आकाराला आला आणि तेव्हापासून प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीचं एक वेगळं ग्लॅमर तयार झालं. खरं तर दहीहंडीची जी खरी मजा किंवा दहीहंडीची जी रंगत ठाणेकरांना आनंद दिघेंनंतर जर कोणी लावली असेल तर ती जितेंद्र आव्हाड यांनी. माझा गोविंदा हाच माझा अमिताभ असं बोलायला जितेंद्र आव्हाडांनी सुरुवात केली. याचं कारण असं आहे की ही जी सगळी मंडळी आहेत, मग रवींद्र फाटक असतील किंवा प्रताप सरनाईक असतील, राजन विचारे असतील किंवा eknath shinde, या सगळ्यांच्या व्यासपीठावर अनेक चित्रपट तारे आणि कलाकार उपस्थिती देत होते, आपापले कार्यक्रम तिथे साजरे करत होते. पण त्याच वेळेला जितेंद्र आव्हाड हे मात्र सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत संपूर्ण हा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वतःच्याच हाती ठेवत वेगवेगळे ड्रेस बदलत आपला आविष्कार या गोविंदांसमोर साजरा करत होते. आणि प्रत्येक गोविंदाला जितकी वेगवेगळ्या आनंद दिघेंच्या दहीहंडीमध्ये जाण्याची ओढ आणि आस लागलेली असायची, तितकंच आपल्या खेळाचं प्रदर्शन आव्हाडांच्या दहीहंडीमध्ये करण्यासाठी सुद्धा ही मंडळी तत्पर असायची किंवा त्यांना तसं वाटत असायचं. पण कोविडच्या काळामध्ये dahihandi काहीशी थांबवण्यात आली आणि त्याही पेक्षा काय महत्वाचं तर ही जी थरांची स्पर्धा होती त्यासाठी न्यायालयानं वेगवेगळे जे निर्बंध आणले त्याला कंटाळून आव्हाडांनी या सगळ्या गोष्टीमधून काहीसा काढता पाय घेतला. हीच गोष्ट मुंबईत सचिन अहिरांच्या बाबतीत म्हणता येईल. सचिन अहिर यांची पत्नी संगीता अहिर ही स्वतः चित्रपट निर्माती असल्यामुळे आणि सचिन अहिर हे आता पन्नाशीच्या टप्प्याला पोचले तरी आजही तरुणाईमध्ये रमत असल्यामुळे आणि जो काही कामगार वस्तीतला किंवा गिरण गावातला एक चसका हा स्वतः अहिरांमध्ये समाविष्ट असल्यामुळे अहिरांची dahihandi ही अधिक अत्याधुनिक, अधिक जल्लोषाने आणि वेगवेगळ्या बक्षिसांच्या खैरातीने होताना आपल्याला दिसत होती. राम कदमांची जी dahihandi आहे, या दहीहंडीमध्ये राम कदमांनी एक केलेलं जे विधान होतं त्यावरून खूप मोठा गजब झाला होता. पण याच बरोबरीने आता मनसे या या सगळ्या दहीहंडीच्या खेळामध्ये ज्या पद्धतीत सहभागी झालेली आहे, खरं तर मनसेचे जे नेते आहेत बाळा नांदगावकर, ज्यांचा आता सगळ्यात पहिल्यांदा या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या मुकाबल्यासाठी राज ठाकरे यांनी नावाची घोषणा केली आहे, ते अस्सल गोविंदा म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. कारण हे बाकीचे जे नेते आहेत हे स्वतः कधी थरामध्ये किंवा गोविंद्यामध्ये इतके सहभागी झालेले दिसत नाहीत, ते फक्त आयोजन करतात. पण बाळा नांदगावकर हे असे एक नेते आहेत की आजही ते या गोविंदांबरोबर फिरण्यामध्ये आनंद मानतात आणि त्यांना त्याच्यामध्ये कुठलाही कमीपणा वाटत नाही. हीच गोष्ट यशवंत जाधव यांची आहे. यशवंत जाधव आणि बाळा नांदगावकर हे ताडवाडीचं जे गोविंदा पथक आहे, या गोविंदा पथकाचे सदस्य आहेत. दोघांमधून विस्तव जात नाही, दोघांचे पक्ष वेगळे आहेत, हे जरी खरं असलं तरी या गोविंदासाठी हे दोन्ही बालपणीचे मित्र किंवा लहानपणीचे मित्र एकत्र आल्याचं अनेक ठिकाणी आपल्याला बघता येतंय. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना अनेक मनसेच्या काही स्थानिक पुढाऱ्यांनी कोणी तीस लाखाचं बक्षीस जाहीर केलंय, कोणी पंचवीस लाखाचं बक्षीस जाहीर केलंय. प्रश्न इथे इतकाच पडतो की हे या तरुणाईला गंडवण्याचा सुद्धा एक प्रकार आहे असं माझं मत आहे. याचं कारण काय, तर तीस लाखाचं बक्षीस घोषित करणारे तो थर कधी लागणारच नाही आणि ती हंडी कधी फुटणारच नाही, इतकी त्याची उंची ठेवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असेल तर ही बक्षिसांची रक्कम जाहीरपणे दाखवण्याचं किंवा मांडण्याचं काम हे फक्त स्वर्गी स्वर्गीय आनंद दिघे यांनी केलं, बाकी ते कोणालाच जमलं नाही. आणि या सगळ्या गोविंदांच्या उत्सवामध्ये मग ज्या महिला गोविंद आहेत या देखील मागे राहिलेल्या नाही आहेत. भाऊ कोरगावकर हे शिवसेनेचे जे नेते आहेत कुर्ल्यातले, यांनी हा महिलांचा गोविंदा सुरू केला. अयोध्या असेल, द्वारका असेल, या ठिकाणी जाऊन त्यांनी या गोविंदांचे कार्यक्रम केले. पण हा गोविंदा करताना आपल्याला एक गोष्ट स्पष्ट दिसते की ज्या वर्षी निवडणुका असतील त्या वर्षी या गोविंदांचा उत्सव हा कमालीचा वाढलेला असतो. या गोविंदाच्या खेळाला साहसी क्रीडा प्रकाराचा दर्जा मिळावा यासाठी गेले अनेक वर्ष मागणी होते, पण त्याचं नीट आणि विस्तृत स्पष्ट स्वरूप हे सरकारला अजूनही मांडता आलेलं नाहीये. आणि त्यामुळे प्रो गोविंद असेल किंवा गोविंदांची सराव शिबिरं असतील याचा घाट देखील या राजकारण्यांकडून घातला जातोय. या गोविंदांच्या आयोजनासाठी जे संपूर्ण शहरभर अत्यंत विद्रुपीकरण वेगवेगळ्या पक्षांच्या आणि राजकीय पुढाऱ्यांच्या, स्थानिक नेत्यांच्या नावाने आणि मंडळांच्या नावाने केलं जात आहे. ही गोष्ट देखील मुंबई महानगरपालिकेसारख्या महापालिकेला चिंतेची बाब बनून राहिलेली आहे. याचं कारणच आहे की या गोविंदाच्या या जल्लोषामध्ये सगळ्याच पक्षांचे नेते सहभागी झालेले असतात, त्यामुळे कारवाई कोणी आणि कोणावर कशी आणि केव्हा करायची हाच प्रश्न आहे. मालवणच्या किनाऱ्यावरचा शिवछत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर उद्धव ठाकरे गटाकडून या गोविंदाचा जो काही उत्सव होता, जल्लोष होता, तो काहीसा कमी करण्यात आलेला आहे. मुलुंड पूर्वेची जी काही गो, गो दहीहंडीचा जो कार्यक्रम होता तो रद्द करण्यात आलेला आहे. पण या गोविंदांचं जे प्रयोजन आहे हे पूर्णतः आता राजकीय आहे आणि या गोविंदांच्या उत्सवामध्ये किंवा या कार्यक्रमांमध्ये लाखो रुपयांची बक्षिसं वाटली जातात, पण त्याहीपेक्षा जास्त पैसे हे यातल्या इथलं जो स्टेज आहे किंवा ध्वनी यंत्रणा आहे किंवा विद्युत रोषणाई आहे याच्यावर तर खर्च होतोच, पण त्याही पेक्षा सर्वाधिक पैसे हे कलाकारांना इथे बोलवून त्यांचे कलाविष्कार सादर करण्यासाठी, मग ते चित्रपटसृष्टीतले कलाकार असतील, दूरचित्रवाणी पडद्यावरच्या लोकप्रिय मालिकांमधले कलाकार असतील किंवा अगदी गौतमी पाटील सारखी वादग्रस्त कलाकार असेल. आज प्रकाश सुर्वे यांचा जो मागाठाणेमधला dahihandi उत्सव आहे तिथे गौतमी पाटीलला थिरकवण्यामध्ये प्रकाश सुर्वे यांना आनंद होत होता, पण याच गौतमी पाटीलचं वादग्रस्त वागणं आणि तिच्या कार्यक्रमांमुळे नसती तापदायक गोष्टी आपल्या किंवा नसती उप नसती उठाठेव आपल्या डोक्याला लागेल याचं भानही प्रकाश सुर्वे यांच्यासारख्या नेत्याने राखलेलं नाही. अर्थात प्रकाश सुर्वे यांचा काही तो पिंड नाहीये की एखादी गोष्ट घडली की त्याचे परिणाम काय होतील याचा विचार प्रकाश सुर्वेंसारखे आयोजक कधीच करत नाहीत आणि त्यामुळे गौतमी पाटील सारखी वादग्रस्त कलाकारही त्यांनी आज आपल्या स्टेजवर आणली. तर ठाण्यामध्ये जॅकी श्रॉफ असतील, सुनील शेट्टी असतील किंवा अगदी करिश्मा कपूर असेल यासारख्या कलाकारांना आपल्या व्यासपीठावर बोलवून सन्मानित करण्यात आलं. या गोविंदाच्या वाट्याला फारसा न जाणारा नेता म्हणजे राज ठाकरे. पण राज ठाकरे आजच्या दिवशी या गोविंदाच्या उत्सवामध्ये आणि त्यांच्या एकूणच सगळ्या दहीहंडीच्या काल्यामध्ये सहभागी होतील, कारण सगळ्याच पक्षांना जो हवा आहे तो सत्तेचा काला आणि चाखायचा आहे ते सत्तेचं दही. ते आंबट जरी असलं तरी ते गोड म्हणून स्वाहा करणं हीच आता सगळ्या राजकीय पक्षांची या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या राजकीय दहीहंडीसाठीची गरज ठरलेली आहे. मित्रहो, आपल्याला हा जो उत्सव आहे हा अगदी तरुणाईचा न राहता आता तो कॉर्पोरेटचा आणि बॉलिवूडचा आणि चित्रपट कलाकारांचा झालेला आहे. याच्याकडे आपण कसं पाहताय? dahihandi उत्सव हा एक प्रत्यक्ष उत्सव वेगळा, पण सराव शिबिर आणि त्या प्रो गोविंदाच्या प्रकारामुळे मुंबईमध्ये होणारी जी काही वाहतूक कोंडी आहे किंवा या गोविंदाला होणाऱ्या दुखापती आहेत याच्या बाबतीत आपलं काय मत आहे आपण आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून कळवा. आणि हा सण आणखी वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी आपली जर काही एखादी कल्पना असेल आणि ती सरकार दरबारीपर्यंत पोहोचवायची असेल तर त्यालाही आपण आपल्याला कोणती हरकत नाहीये. आपण असा जर एखादा पर्याय सुचवला तर त्याचंही स्वागतच आहे. मित्रांनो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणातले असो किंवा समाजकारणातले असो, तुमच्या आमच्या आयुष्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टींचे असो, या सगळ्या व्हिडिओंसाठी रोखठोक आणि स्पष्ट थेट अचूक मतांसाठी आणि त्यावरच्या मुद्द्यांसाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. असेच काही व्हिडिओ आम्ही वरचेवर घेऊन येणारच आहोत आपल्या भेटीला. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.